रुकडीची ग्रामदेवी रोकडाई म्हणजेच गजलक्ष्मीची बेंद्रा दिवशी राजर्षी शाहू महाराज रुकडीत येऊन पूजा करत असत, पण त्यांच्या पश्चात ही पूजा खंडित झाली होती. ही परंपरा पोलीस पाटील कविता कांबळे यांच्याकडून पुन्हा सुरू करण्यात आली आहे. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत देवीच्या पूजेसह विविध धार्मिक उपक्रम पार पडले. हातकणंगले तालुक्यातील रुकडी गावचं नाम ग्रामदेवी रोकडाई देवी या नावावरूनच पडल्याचं अभ्यासकांचं मत आहे. ग्रामदेवी रोकडाई म्हणजेच गजलक्ष्मीची दरवर्षी बेंदूर सणाला पूजा करण्याचा मान गावच्या पोलीस पाटलांना होता. राजर्षी शाहू महाराजांच्या काळात या देवीची पूजा अर्चा मोठ्या जोमानं केली जात होती. राजर्षी शाहू महाराज हे दरवर्षी देवीच्या पूजेसाठी उपस्थित राहत असत. मात्र त्यांच्या पश्चात ही परंपरा अनेक वर्षांपासून खंडित झाली होती. मूर्तीसमोर आढळणाऱ्या दगडी ज्योत्यांमध्ये दिवा लावून त्या वर्षीच्या पाऊस काळाचा अंदाज बघितला जात असे. बंद पडलेली पूजेची परंपरा विद्यमान पोलीस पाटील कविता कांबळे यांनी पुन्हा सुरू केली असून यावेळी देवीला साडी चोळीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. मान्यवरांच्या उपस्थितीत पूजेसह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. अनेक वर्षाची बंद पडलेली पूजेची परंपरा सुरू केल्याबद्दल पोलीस पाटील कविता कांबळे यांचे ग्रामस्थांनी आभार मानले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राहुल माने, राजू मुल्ला, पिंटू माने आणि ग्रामस्थ उपस्थित होते.